नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता तुम्ही ही मटकी पाहताय तर तुम्हाला वाटत असेल आज आपण मटकीची उसळ, उसळ पाव असा काही बेत असेल, तर आज तसं नाही आहे. आज आपण करणार आहोत मटकी भेळ. अगदी चटपटीत, पौष्टिक, हेल्दी आणि भरपूर असं मस्त चविष्ट अशी आपल्याला भेळ करायची आहे. तर सर्वात पहिले आपल्याला या मटकीला थोडंसं हलकं वाफवून घ्यायचं आहे. तिला पूर्ण शिजवायचं पण नाही आहे आणि कच्चं पण नाही ठेवायचं आहे. चला तर मग आता आपण हिला थोडं कुकरमध्ये टाकूयात. कुकरमध्ये मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, त्यात आपण आता ही मटकी टाकून द्यायची आहे. आपल्याला पूर्ण न शिजवता याची फक्त आपल्याला एक शिट्टी घ्यायची आहे. यात टाकायचं आहे शेंगदाणे, मी अर्धी वाटी शेंगदाणे घालते आहे. तर आता उसळ आपल्याला मस्त भेळ करायची आहे, मटकी भेळ, त्यामुळे आपण आता शेंगदाणे छान भरपूर घालू शकतो. थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि कुकर बंद करून आता याची फक्त एक शिट्टी घ्यायची आहे आपल्याला. एक शिट्टी होऊन गेली आहे. आपण पाहूयात कशी झाली उसळ. मस्त आपण पाणी थोडंसं ठेवलं होतं आणि आपल्याला हवी तशी झाली आहे. पूर्ण मऊ पण नाही आणि कच्ची पण नाही आहे. छान दोन तुकडे होत आहेत, म्हणजे मस्त झालेली आहे उस, छान शिजून गेलेली आहे मटकी आपली. आता आता आपण हिला भेळ करायला घेऊया. आता ही मटकी मी एका वाटक्यात काढून घेतलेली आहे आणि यावर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली काकडी, केशरी गाजर, थोडंसं बीटरूट बारीक कापून घेतलं आहे, थोडेसे तिखट शेंगदाणे. तर यावर टाकायचं आहे मुरमुऱ्याचा चिवडा, थोडासा मक्का पोह्यांचा चिवडा, थोडंसं फरसाण. याच्यानेच भेळीला छान मज्जा येते आणि खूप सुंदर चव येते. आपण टाकूयात थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि यात टाकायचे आहे अजून थोडीशी अशी पिवळी शेव. आणि मी घेतलेलं आहे चिंच, खजूर आणि गूळ आणि पुदिना आणि दोन मिरच्या असं सर्व मिक्स अशी एक चटणी करून घेतली आहे. ती तिच्याशिवाय याच भेळीला चवच नाही. ती छान मस्त चटणी करून घेतलेली आहे. आणि अजून त्यावर टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि दही आहे, त्याला मी असं छान फेटून घेतलेलं आहे. मग आपण या भेळीवर टाकणार आहोत थोडेसे दही.
आणि थोडासा असा टोमॅटो सॉस. आपली भेळ अतिशय सुंदर होणार आहे. हेल्दी, पौष्टिक आणि चटपटीत आणि अतिशय मजेदार अशी भेळ तयार होते आपली. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान भेळ एकजीव करून घ्यायचं आहे. चटपटीत अशी भेळ आहे ही. नक्की छान चटपटीत असं मस्त बनवता बनवताच तोंडाला पाणी येतं आहे. खूपच छान. मटकीची भेळ म्हटली की अतिशय छानच लागते ही. ही सुंदर भेळ झालेली आहे. अशी झटपट संपणार आहे ही. खूपच छान आपली भेळची प्लेट तयार झालेली आहे. एकदम चवीला भन्नाट झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आजची भेळचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.